शिष्यवृत्तीच्या एक पॉईंट दोन मधला आपला घटक आहे. याच्यामध्ये आपण एक पॉईंट दोन मध्ये आज काय पाहणार? कविता व कवितेवरील आधारित प्रश्न. याच्या आधी आपण काय बघितलं? उतारा आणि त्याच्यावरचे प्रश्न बघितले. ठीक आहे. मग आता कवितेच्या प्रश्नांची उत्तरं कशी द्यायची हे आपण समजून घेणार आहोत, किंवा कविता कशी वाचायची. ठीक आहे. आता यातल्या सूचना बघा आधी काय सांगितलेल्या आहेत. प्रथम कविता काळजीपूर्वक वाचा. बघा, कविता तुम्ही आधी काळजीपूर्वक वाचली पाहिजे. मी सूचना सांगतोय तोपर्यंत तुम्ही स्क्रीन व्हिडिओ झूम करून सुद्धा वाचू शकता. ठीक आहे. प्रथम कविता काळजीपूर्वक वाचा, तिचा अर्थ समजून घ्या. त्याच्यानंतर कवितेतील विशेष शब्दांकडे लक्ष द्या. विशेष शब्द म्हणजे काय हो? एखाद्या गोष्टीचं विशेषण असेल, गरीब, श्रीमंत, अमीर, दीन, दुबळा, समानता, मानवता ही विशेषण आहेत. अशा शब्दांकडे लक्ष द्यायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर ते बारकाईने लक्ष द्यायचं. प्रत्येक प्रश्नाचे सर्व पर्याय पारखून घ्या. खूप महत्वाची गोष्ट आहे. आपल्याला पटकन एक उत्तर सापडलं आपण लगेच सोडून देत, तसं नाही. बाकीचे पर्याय सुद्धा चेक करा. ठीक आहे. चारही पर्याय पारखून घ्यायचेत, म्हणजे ते पडताळल्याशिवाय पुढे जायचं नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर उत्तरे लिहिताना संभ्रम निर्माण झाला झाल्यास कवितेतील संबंधित प्रश्न पुन्हा वाचा. तुम्हाला जर शंका वाटली की याचं उत्तर हे आहे की ते आहे, मला निश्चित लक्षात येत नाही, तर तुम्ही परत प्रश्न वाचा. ठीक आहे. प्रश्न वाचायचा, कवितेचा तो भाग वाचायचा. मग आता आपण काय करू, आधी कविता वाचायला घेऊ. ठीक आहे. कविता वाचायला घेऊ. बघा, या भारतात, ठीक आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी ही कविता लिहिलेली आहे. तुम्ही झूम करूनही पाहू आणि वाचू शकता. या भारतात या कवितेचा काही भाग घेतलाय. या भारतात मी कविता वाचतो तोपर्यंत तुम्ही सुद्धा वाचा. तुम्हाला जर ऐकायचं नसेल तर तुम्ही आवाज बंद करूनही पाहू शकता. ठीक आहे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे. याच्यामध्ये विशेष शब्द कोणता आलाय? याच्यात आलेला शब्द आहे बंधुभाव नित्य वसू दे. दे वरची असा दे. वरची म्हणजे काय? हा शब्द वर म्हणजे इथं आशीर्वाद. एखादा वर देतो की नाही, जुनी गोष्ट आठवून बघा, त्याच्यामध्ये वर शब्द काय असतो? वर या शब्दाचे अनेक अर्थ निघतील. वर म्हणजे नवरदेव सुद्धा होतो. त्याच्यानंतर वर म्हणजे आशीर्वाद देणे आणि वर म्हणजे एखाद्या गोष्टीवर ठेवणे. ठीक आहे. असे तुम्हाला वेगवेगळे अर्थ कळले पाहिजे. कवितेत तो कोणत्या अर्थाने वापरलाय हे तुम्हाला कविता वाचताना कळेल. दे वरची असा दे म्हणजे या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, दे वरची असा, असा आशीर्वाद दे की भारतात बंधुभाव नित्य राहील. ठीक आहे. मग आता हे झालं. पुढे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे.
सगळे पंथ, पंथ कोणकोणते आहेत? वेगवेगळ्या धर्माचे. प्रत्येक धर्माला आपण वेगळा हे म्हणू शकतो. महानुभाव पंथ आहे चक्रधर स्वामींचा, जैन धर्माचा आहे, ठीक आहे, हिंदू धर्माचा आहे. अनेक पंथ, जाती, धर्म, पंथ, संप्रदाय. संप्रदाय म्हणजे सुद्धा वेगळ्या विचार सांगणाऱ्या लोकांचा गट, समूह, ठीक आहे, वेगळे विचार सांगणार. आधी जर समजा एकाच याच्यातले असतील, नंतर वेगळे, नंतर भगवान महावीर आले, त्यांनी वेगळा अहिंसाचा विचार सांगितला, नंतर भगवान बुद्ध आले, त्यांनी अहिंसेचा वेगळा विचार सांगितला. मग वेगवेगळे धर्म तयार झाले, त्यातून पुढे उपशाखा संप्रदाय तयार झाले, ठीक आहे. पुढे नांदोत सुखे गरीब अमीर एकमताने, सुखाने गरीब आणि अमीर एकमताने नांदू दे. त्याच्यानंतर मग हिंदू असो, ख्रिश्चन असो, इस्लामी, जसं आपण म्हटलं आधी धर्म तसे सगळे लोक एकत्रित राहू दे. मग त्याच्यामध्ये तो हिंदू असो, ख्रिश्चन असो किंवा इस्लामी असो, कोणी असू दे, ठीक आहे. मग असं म्हटलं. पुढे पुढे म्हणताना काय, स्वातंत्र्य सुखा या सकळा माझी वसू दे, यांना स्वातंत्र्य दे आणि सुखही मिळू दे, दे वरची असा दे, असाच आशीर्वाद दे. कोणाला म्हणतायत ते? ते देवाला म्हणताना म्हणतायत, ठीक आहे. त्याच्यानंतर सकळा सकळो मानवता राष्ट्र धर भावना, विशेष शब्द आहेत, मी त्याला अंडरलाईन करतो. सकळा सकळो म्हणजे काय, कधी केलेलं आहे हो ही कविता? राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेमध्ये, त्यांनी ग्रामगीता लिहिली, त्याच्यामध्ये उल्लेख करताना लिहिलेल्या कवितेतला भाग आहे, ठीक आहे. मग याच्यामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे अमरावती जिल्ह्यामध्ये मोझरीला त्यांचा आश्रम आहे, हम्म मोझरीला, तिथं त्यांनी त्याच्यावरती स्वातंत्र्याच्या काळामध्ये सुद्धा काम केलं, नंतर सुद्धा केलं. गाडगे बाबा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या सगळ्यांनी एका काळामध्ये काम केलेले आहे, हम्म म्हणून त्यांना राष्ट्रसंत असं म्हटलं जातं. हो सर्व स्थळी मिळून समुदाय प्रार्थना. समुदाय प्रार्थना म्हणजे काय? राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं जास्त कार्य विदर्भामध्ये झालेलं आहे. त्याच्यामध्ये ह्या संप्रदायाची लोक ही खंजिरी होती, खंजिरी वादन करतात आणि त्याच्यावरती गाणी म्हणतात, मग त्याला ते समुदाय प्रार्थना म्हणायचे, ठीक आहे, समुदाय प्रार्थना. पुढे उद्योगी तरुण वीर शीलवान दिसू दे. तरुण जे असतील ते वीर शीलवान असू दे आणि उद्योगी असू दे. उद्योगी म्हणजे काय? काहीतरी व्यवसाय करत राहणार, उगाच रिकाम टेकडा कुठेतरी बसलाय, एखाद्या पाराखाली बसलाय, मोबाईल बघतोय, असा रिकाम टेकडा नको, तो काम करणारा असू दे. उद्योगी तरुण शीलवान दिसू दे, दे वरची असा दे. आलं लक्षात? कविता आपण वाचली, माझ्या आधी तुम्ही वाचली असेल. आता आपण काय करू, प्रश्न बघू. कवितेत आलेली विरुद्धार्थी शब्दांची जोडी बघा, <clears throat> शब्दांची जोडी ओळखा. बघा कवितेत माझं उत्तर तयार व्हायच्या आधी तुम्ही इथं वाचून उत्तर काढू शकता. कवितेत कोणते शब्द आलेत आणि सगळे पर्याय आपल्याला पडताळायचे. सुख आणि दुःख, आता इथं सुखी आलंय पण दुःखाचं आलं होतं का? नाही आलं. त्याच्यानंतर काय आलं वाचून बघा.
श्रीमंत गरीब, श्रीमंत आणि गरीब शब्द, गरीब शब्द कुठेतरी आला होता आणि अमीर शब्द आलाय. काय आलाय? गरीब आणि अमीर. आता बघा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे विदर्भामध्ये मध्य प्रदेशाच्या बाजूला होते. तिकडं मराठीमध्ये हिंदी शब्दांचं चलन आहे, त्याचा वापर आहे, त्यामुळे त्यांनी गरीब आणि अमीर असा शब्द वापरलेला आहे. आता इथं आपल्याला हा पर्याय दिसतोय, एक पर्याय असू शकतो. ठीक आहे, पुढचा आहे का बघू. बंधुभाव आणि वैरभाव. बंधुभाव आला पण वैरभाव आलेला आहे का कुठं? नाही आला. त्याच्यानंतर असणे आणि नसणे, असू दे, आता इथं नसू दे, असा दे, असू दे कुठं आहे का मग? असू दे आहे का कुठं? नाही, असू दे शब्द नाही, असा दे, असा दे, असा दे नाही. ठीक आहे, म्हणजे आपल्याकडे राहतो पर्याय दोन. किती आपल्या प्रश्नाचं उत्तर? पर्याय क्रमांक किती येतोय बघा. ओके, दोन. ठीक आहे, तुम्ही याला पूर्णपणे काळा करणार आहात, बाहेर जाऊ देणार नाही. चला पुढचा प्रश्न बघू. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी जगातून काय समूळ नष्ट होण्याची परमेश्वराकडे मागणी केली आहे? <clears throat> आता हे चार पर्याय बघा. मानवता नष्ट झाली तर चालेल का हो? मानवता म्हणजे काय? माणसाने माणसाशी नीट वागणे. अहो असं जर नष्ट झालं अशी प्रार्थना कशी करतील राष्ट्रसंत? नाही करणार. मानवता तर वाढू देते. काय म्हणताय? सकळाशी कळो मानवता व राष्ट्रभावना, म्हणजे हा नाही. त्यांनी काय सांगितलं? काय नष्ट होण्याचं, नष्ट होण्यासाठी काय पाहिजे? आता ते म्हणतात वाढू दे. हा, त्याच्यानंतर गरिबी नष्ट व्हायला पाहिजेत का? हो, गरिबी नष्ट झाली पाहिजे, हा पर्याय असेल. त्याच्यानंतर प्रार्थना नष्ट व्हायला पाहिजेत का? नाही. ते तर काय म्हणतात? हो, सगळे मिळून समुदाय प्रार्थना, म्हणजे हे पण नाही. मग राहिला शब्द कोणता? अस्पृश्यता. अस्पृश्यता म्हणजे काय? पूर्वीच्या काळामध्ये अस्पृश्यता, भेदभाव केला जायचा, कोणाला मंदिरात येऊ द्यायचे नाही, बाहेर हो, इकडे येऊ नकोस, लांब थांब, तू स्वच्छ नाहीयेस, असे अनेक कारण सांगून हा जो अस्पृश्यतेचा होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच्यासाठी खूप मोठा लढा दिला आणि त्याच्यातून अस्पृश्यता निवारणासंदर्भात जे संविधान तयार झालं त्याच्यामध्ये हे कलम टाकण्यात आले. ठीक आहे, हा जो महत्वाचा मुद्दा आहे, त्यांनी काय सांगितलंय बघा. असो हिंदू, ख्रिश्चन वा इस्लामी, तो सगळे एकत्र नांदवतो, म्हणजे काय होईल? ते एकत्र नांदताना अस्पृश्यता नष्ट होईल. सर्व संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे, म्हणजे अस्पृश्यता नष्ट होईल. मग याचा अर्थ त्यांनी जास्त महत्व याला दिलेलं आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक तीन येत आहे. ओके, <clears throat> पुढचं पुढचा प्रश्न आपण बघू. तिसरं, उद्योगी तरुणा तरुणांसाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी काय प्रार्थना केली आहे? काय प्रार्थना केली उद्योगी तरुणांसाठी? उद्योगी तरुण श्रीमंत होऊ दे असं म्हणतील का? ठीक आहे, म्हणतील, काय हरकत नाही, हे असू शकेल.
त्याचे उद्योग वाढू दे असं म्हणतील. हो. उद्योगी तरुण वीरशील वाण दिसू दे. हा बघा, असा शब्द कुठेतरी आलेला आहे. उद्योगी तरुण वीरशील वाण दिसू दे, तरुणांचे कौशल्य वाढू दे. आता हे तीनही शब्द म्हणू शकतील, हाय म्हणतील, हाय म्हणतील, हाय म्हणतील, पण कवितेत मात्र जास्त महत्व किंवा स्पष्ट हा शब्द आपल्याला दिसतोय, हा इथं दिसतोय. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर कोणतं आहे? पर्याय क्रमांक तीन. किती आहे? तीन. ओके, काय आलं उत्तर? उद्योगी तरुण वीरशील वाण दिसू दे. ठीक आहे. चौथा प्रश्न, कोणती गोष्ट सर्वांना समजावी असे तुकडोजी महाराज म्हणतात? कोणती गोष्ट समजावी सर्वांना? मानवता समजली पाहिजेत का? हो. सुख समजली पाहिजेत का? त्याची काय समजायची गरज नाही, ते समजतात. मतभेद समजायला हवेत का? मतभेद नष्ट व्हायला हवेत. मग काय समजायला पाहिजेत? बघा आता आता आपण उत्तर शोधून बघू. सकळाशी कळो मानवता राष्ट्र भावना. काय आहे? सकळाशी कळो मानवता राष्ट्र भावना. म्हणजे एकदा तुमचं कन्फ्युजन कमी होत चाल. तुम्ही दोन कट केले, हे कट केले, हा कट केला, हा कट केला, मग राहिले दोन. चारही पर्याय पडताळताना तुम्ही काय करणार आहात? या पर्यायामधला अगदी जवळचा आणि समर्पक असणारा, शिवाय तो कवितेत असणारा शब्द पाहायचा. ठीक आहे. सकळाशी कळो मानवता राष्ट्रभावना हा आहे पर्याय क्रमांक चार. आता आपण काय बघितलंय मुलांना? कवितेमधले आधारित असलेले शब्द एक पॉईंट दोन बघितले. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एक घटक याचा घेणार आहोत. ठीक आहे, चला, तुम्हाला आवडला असेल तर जरूर कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना कळवा, शेअर करा. ठीक आहे, थांबतोय, धन्यवाद.